नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती एक महत्त्वाची NEWS BULETIN प्रसिद्ध करण्यात आले असून या माध्यमातून ज्या दहा टक्के जागा रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत त्या कधी भरल्या जातील, त्यानंतर ज्या जागा समांतर आरक्षण रिक्त राहिल्या आहेत त्या कधी कधी भरल्या जातील, दुसरा टप्पा कधी होईल, त्याच्यानंतर एस टी पेसा क्षेत्रामधील जे तेरा जिल्हे आहेत त्या ठिकाणी निवड झालेल्या उमेदवारांची जर आता परत पवित्र पोर्टलमधून एखाद्या जिल्ह्यामध्ये निवड झाली असेल तर अशा उमेदवारांनी त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणी करायची का किंवा रुजू व्हायचं का, या संदर्भामध्ये ज्या महत्त्वाच्या सूचना आहेत या न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. तर त्या बाबतीमध्ये संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ पास शेवटपर्यंत पाहत राहा, ज्याच्यामुळे तुमच्या मनातील सर्व शंकांचं निरसन होणार आहे. यामध्ये जी सर्वात महत्त्वाची पहिली सूचना सांगण्यात आलेली आहे, याच्यामध्ये जी निवड यादी पहा आता प्रसिद्ध झाली आहे. याच्यामध्ये जर तुमची काही तक्रार असेल की माझी निवड व्हायला पाहिजे होती, माझ्यापेक्षा कमी गुण असणाऱ्या उमेदवाराची निवड झाली आहे, तर तुम्ही योग्य तो तक्रार अर्ज ईमेलवरती पाठवायचा आहे. पहा यू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com news बुलेटिनमध्ये तक्रार अर्जाचा जो नमुना आहे तो पाठवण्यात आलेला आहे आणि तक्रार अर्ज कशा प्रकारे तुम्हाला करायचा आहे ईमेलवरती या संदर्भातील आपण जो काही डेमो आहे तो या ठिकाणी एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही एकदा बघा आणि त्याप्रमाणे तुमची ज्या काही तक्रारी आहेत या ईमेलला पा पाठवा, तर त्याच्यावरती तुमची योग्य ती दखल घेतली जाईल. मात्र या ठिकाणी तुम्ही जे अधिकृत माहिती तुम्हाला त्या ठिकाणी द्यावी लागेल. त्यानंतर ईमेल ॲड्रेसवरती कोणीही ग्रुप मेल करायचा नाही. म्हणजे ग्रुप मेल म्हणजे काय की एक कॉपी पेस्ट मेल असेल तो सर्वांनी करायचा, तो करू नका किंवा इतर मेल कोणतेही पाठवू नका तक्रारीशिवाय आणि कोणत्याही अधिकाऱ्याच्या व्यक्तिगत व्हॉट्सअपवरती किंवा मोबाईलवरती या संदर्भात संपर्क करू नका. अशा प्रकारच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे ज्या काही तुमच्या तक्रारी असतील त्या या मेल थ्रू आणि जो फॉर्मॅट दिलेला आहे त्या फॉर्मॅट थ्रू तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचवायच्या आहेत. ही एक महत्त्वाची सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर ज्या दहा टक्के जागा पा भरायच्या राहिलेल्या होत्या रोस्टर संदर्भात तक्रारी झाल्यानंतर, तर आता त्या ठिकाणी जिल्हा परिषदेकडून दहा टक्के जागांच्या संदर्भात जो काय अहवाल आहे तो मागवण्यात आलेला आहे, परंतु काही जिल्ह्यांचे अहवाल अजून आलेले नाही. त्यामुळे त्या जिल्ह्यांनी आपले अहवाल दिले की जे उर्वरित रिक्त ज्या काही दहा टक्के जागा आहेत त्या दहा टक्के जागा पा भरल्या जातील. म्हणजे या ठिकाणी ही एक अशा उमेदवारांसाठी सकारात्मक बातमी असणार आहे की ज्या उमेदवारांची एक किंवा दोन मार्कांनी निवड हुकलेली आहे या टप्प्यामध्ये विदाउट इंटरव्ह्यूमध्ये. आता यासाठी दुसरा टप्पा होणार नाही, तर हा एकच टप्पा आहे. या पहिल्याच टप्प्यामध्ये या उमेदवारांची निवड होईल. ज्यावेळेस दुसरा म्हणजे या टप्प्यामधला दुसरा राऊंड लावला जाईल त्याच्यामधून या उमेदवारांची पण निवड केली जाईल. ज्या कन्व्हर्टेड जागा म्हणजे समांतर आरक्षणाच्या रिक्त जागा आहेत त्या आणि या दहा टक्के जागा, तर यांचा हा राऊंड घेतला जाईल. त्यानंतर अनुसूचित जमातीच्या पेसा क्षेत्रामधील तेरा जिल्ह्यातील ज्या रिक्त जागांबाबत पा निवड प्रक्रिया झालेली आहे, परंतु माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे विशेष अनुज्ञेय याचिका दाखल असल्यामुळे या पेसा क्षेत्रातील जागा म्हणजे त्यांना उमेद त्या उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात आलेले नाहीत. आता मग अशा उमेदवारांची जर निवड पवित्र पोर्टल मार्फत एखाद्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये झालेली असेल तर या उमेदवारांनी रुजू व्हायचं आहे आणि जर या ठिकाणी त्या पेसा क्षेत्रातील जागेबाबत जागेबाबतीमध्ये योग्य तो निर्णय न्यायालयाने दिला तर त्या ठिकाणी परत तुम्हाला रुजू होता येईल. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, तुम्हा तुमची ज्या जिल्ह्यामध्ये निवड झालेली असेल त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही तुमची कागदपत्रांची तपासणी करून घ्यायची आहे. अशा प्रकारे या ठिकाणी एस टी उमेदवारांसाठीची ही महत्त्वाची सूचना आहे. तुमची निवड झाली असेल तुम्ही तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करून त्या ठिकाणी रुजू होऊ शकता. त्यानंतर भाषा विषयाच्या संदर्भात ही महत्त्वाची सूचना आहे की म्हणजे तुमचा भाषा विषय मराठी आहे, इंग्रजी आहे, हिंदी आहे आणि जर तुमची इंग्रजीसाठी निवड झाली असेल तर या ठिकाणी त्यांनी काय करायचं आहे, समजा उर्दू माध्यमाच्या शाळेवर तुमची निवड झाली असेल तर तुम्हाला तुमचा जो भाषा विषय आहे तो भाषा विषय तुम्हाला शिकवायचा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी वेगळा विचार करण्याची आवश्यकता नाही. तुमची निवड योग्य आहे, त्या ठिकाणी तुम्हाला रुजू करून घेतलं जाईल. तुम्हाला त्या भाषा विषयासाठीच तुमचं अध्यापन असणार आहे, तुम्ही तो भाषा विषय शिकवायचा आहे. त्यानंतर ज्या साधन व्यक्तीच्या पाच जागा आहेत त्या साधन व्यक्तीच्या जागा भरण्यासाठी जी समिती गठीत करण्यात आलेली आहे त्या समितीचा अहवाल प्राप्त झाला की त्या बाबतीमध्ये सुद्धा यथोचित निर्णय घेतला जाईल, त्या सुद्धा जागा या टप्प्यामध्ये भरल्या जातील. त्यानंतर आता विदाउट इंटरव्ह्यूचे जे राऊंड लागले, ज्या निवड याद्या लागल्या त्याच्यामधून माजी सैनिक अंशकालीन या जागा ज्या रिक्त राहिल्या आहेत या बाबतीमध्ये पडताळणी करून योग्य तो निर्णय घेतला जाईल. म्हणजे त्यासाठी शासनाकडून परवानगी घेतली जाईल आणि त्याच्यानंतर त्या जागा सुद्धा भरल्या जातील. आता ज्यावेळेस नवीन जाहिराती येतील, बघा जेव्हा नवीन जाहिराती येतील तिथून पुढे टप्पा क्रमांक दोन हा चालू होणार आहे. म्हणजे हा टप्पा क्रमांक एकच आहे, मग याच्यामध्ये दहा टक्के जागा असतील. त्याच्यानंतर आपण म्हणूया ज्या काही समांतर आरक्षण जागा आहेत या टप्पा एक अंडरच भरल्या जातील, परंतु ज्यावेळेस नवीन जाहिराती या पोर्टलला येतील, म्हणजे समजा अमरावती जिल्हा परिषद आहे किंवा अजून बऱ्याच जिल्हा परिषदेने या पहिल्या टप्प्यामध्ये जागा दिलेल्या नव्हत्या, तर या जिल्हा परिषदेने किंवा इतर संस्थांनी जर जागा दिल्या तर त्या जाहिराती ज्यावेळेस येतील त्यावेळेस तो दुसरा टप्पा चालू होणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी सांगितलेला आहे, म्हणजे दुसरा टप्पा सुद्धा या ठिकाणी याच टेटवरती होईल. आणि त्यानंतर बघा दहा अकरा बावीस मधील तरतुदी अनुसार नव्याने जाहिरात घेण्याबाबत योग्य वेळी पोर्टलवरती सूचना देण्यात येतील. म्हणजे नवीन जाहिराती कधी द्यायच्या आहेत त्या संस्थेने जिल्हा परिषदेने त्यावेळेस सूचना तशा देण्यात येतील. पुढील नव्याने शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी होईपर्यंत येणाऱ्या जाहिरातीसाठी चालू चाचणीतील उमेदवार पात्र असतील. म्हणजे बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा संभ्रम असेल की ज्यावेळेस नवीन जाहिराती येतील त्यावेळेस नवीन टेट परीक्षा घेतली जाईल का, तर या ठिकाणी ज्यावेळेस परीक्षा होईल त्यावेळेस होईल, परंतु तोपर्यंत ज्या काही जाहिराती अपलोड होतील, जे काही टप्पे होतील त्या सर्व टप्प्यांसाठी या tait परीक्षेमधील जे काही गुणवत्ताधारक असतील तर ते सर्व यासाठी पात्र असणार आहेत. आणि ज्यावेळेस नवीन परीक्षा, नवीन tait परीक्षा होईल आणि त्याच्यानंतर ज्या जाहिराती येतील त्यासाठी त्या नवीन tait परीक्षेमधील जे गुणवत्ताधारक आहेत ते पात्र असतील, त्यावेळेस मात्र या टेटमधील गुणवत्ताधारकांचा विचार केला जाणार नाही. तर अशा प्रकारे या महत्त्वाच्या सूचना ज्या तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आहेत ती यामध्ये देण्यात आलेली आहेत. त्यामुळं ज्या उमेदवारांचे एक किंवा दोन मार्कांनी या विदाऊट इंटरव्ह्यूच्या यादीमध्ये सिलेक्शन झालेलं नसेल तर त्यांना निश्चित दहा टक्के जागा, समांतर आरक्षणाच्या जागा, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा ज्या जागा येणार आहेत त्याच्यामधून अशा उमेदवारांची निवड होणारच आहे. त्याच्यामुळे अशा उमेदवारांनी फार खचून न जाता या ठिकाणी या टप्प्याकडे थोडं सकारात्मकतेने बघायचं आहे, थोडासा वेट करायचा आहे. म्हणजे आपण म्हणूया की आचारसंहिता झाल्यानंतर हा जो काही दुसरा टप्पा आहे तो राबवला जाऊ शकतो. ज्या दहा टक्के जागा ज्या कन्व्हर्टेड जागा आहेत त्या ठिकाणी त्यांची मेरिट लावलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे आपला थोडासा वेट करावा लागेल, थोडासा धीर धरावा लागणार आहे. परंतु शंभर टक्के तुमचे मार्क्स तेवढे असतील आणि जर तुम्ही कट ऑफला आलेला असाल तर शंभर टक्के तुमची जी निवड आहे ती पुढच्या टप्प्यामध्ये होणारच आहे. त्यामुळे थोडंसं फक्त या ठिकाणी वेटिंग करावं लागेल, थोडंसं पॉझिटिव्ह राहावं लागेल. तर अशा प्रकारे ही न्यूज बुलेटिन ज्याच्या माध्यमातून तुमच्या मनातील ज्या काही शंका होते, जे काही प्रश्न होते त्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यात आलेली आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.